नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण भगवान शिवशंकरांना प्रिय असलेला रुद्राक्ष याची माहिती बघणार आहोत. या रुद्राक्षाचा आपण आपल्या देवघरामध्ये कसा उपयोग करावा, गळ्यामध्ये कोणता रुद्राक्ष धारण करावा, हा रुद्राक्ष कोण धारण करू शकतं आणि तो रुद्राक्ष कसा धारण करावा याबद्दलच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलसुद्धा प्रेस करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये रुद्रयंत्र हे असतंच. तर त्या रुद्रयंत्रावर अशा प्रकारे 108 रुद्राक्षांची माळ ही आपण अर्पण करायची असते. आता ही 108 माळ्यांची रुद्राक्षाची माळच का अर्पण करायची, तर भगवान शिवशंकरांना रुद्राक्ष अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण ही माळ रुद्रयंत्रावर अर्पण करायची आहे. आपण जेव्हा रुद्रयंत्रावर अभिषेक करतो त्यावेळेला ह्या यंत्रावर ही माळ अशीच राहू द्यायची आणि नंतर अभिषेक करायचा. अशा प्रकारे अभिषेक केल्याने ते जे तीर्थ आहे ते तीर्थ जर आपण लहान मुलांना दिलं, जे मुलं हट्टी असतील, तापट असतील, हे तीर्थ दिल्यामुळे त्यांचा हट्टीपणा हळूहळू कमी होतो. तर चला याच रुद्राक्षाबद्दल आज आपण माहिती बघू. भगवान शिवशंकरांना प्रिय असलेला रुद्राक्ष, खरं तर हा रुद्राक्ष भगवान शिवशंकरांच्या अश्रूतून तयार झाला आहे असं म्हणतात आणि म्हणूनच त्याला रुद्राक्ष म्हणतात. रुद्र म्हणजे महादेव आणि अक्ष म्हणजे अश्रू असा हा रुद्राक्ष मोठा दिव्य आहे, कारण याचे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक लाभ झालेले आपण पाहिलेले आहे, सर्वांनी अनुभवलेले सुद्धा आहेत. ज्यांना माहिती नसेल त्यांना या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. तर कोणते आहेत रुद्राक्षाचे लाभ आणि रुद्राक्ष खरा आहे हे कसं ओळखायचं? तर बघा, रुद्राक्ष हे एका झाडाचं फळ आहे. रुद्राक्षाचे झाड हे हिमालयाच्या परिसरामध्ये नेपाळ, भूतान, केदारनाथ या ठिकाणी आढळून येतात. या झाडांच्या फळांना रुद्राक्ष म्हणतात. या झाडाला जे फळ येतं ते फळ फोडलं की आतमध्ये जे बी असतं ते बी म्हणजे रुद्राक्ष. तर आता हा सर्वांनाच पडलेला प्रश्न असतो की रुद्राक्ष कोणी धारण करावा?
तर हा रुद्राक्ष कोणीही धारण करू शकतो. ज्याची इच्छा असेल ती व्यक्ती हा रुद्राक्ष धारण करू शकतो. जसं की स्त्री, पुरुष, वृद्ध, मुलं, मुली हे सर्वजण हा रुद्राक्ष धारण करू शकता. याच्यामध्ये एक रुद्राक्षसुद्धा धारण करू शकता, 108 मण्यांची माळसुद्धा धारण करू शकता. तर आता हा रुद्राक्ष कुठे मिळेल? तर धार्मिक तीर्थस्थळी, जिथं धार्मिक ठिकाण आहे तिथं, किंवा पूजेचे देवाचे साहित्य जिथं मिळतं तिथं पण मिळून जाईल, किंवा तुमच्या जवळच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. माझ्याकडे सुद्धा बऱ्याच दिवसापासून रुद्राक्ष आहे. या रुद्राक्षांची माळसुद्धा आहे. मी दिंडोरीला गेले होते तेव्हा आणलेले आहेत. आणि ही रुद्राक्षाची जी माळ आहे ही मी माझ्या देवघरामध्ये जे रुद्रयंत्र आहे त्यावर अर्पण करत असते, ठेवत असते. तर आता हा रुद्राक्ष खरा आहे हे कसं ओळखायचं? तर बघा, खरा रुद्राक्ष हा पाण्यामध्ये बुडतो आणि जो रुद्राक्ष खरा नाही तो पाण्यामध्ये वर तरंगतो. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये मी रुद्राक्ष पाण्यामध्ये टाकून दाखवते. हे रुद्राक्ष माझं जे पिण्याचं पाणी आहे, जो माठ आहे त्याच्यामध्ये मी टाकून ठेवते. अशा प्रकारे रुद्राक्ष पाण्यामध्ये टाकून ते पाणी पिल्याने आपल्याला भरपूर असे त्याचे लाभ होत असतात, त्याचे फायदे असतात. तुम्हीसुद्धा तुमच्या पिण्याच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे एक तरी रुद्राक्ष पाण्यामध्ये टाका आणि ते पाणी पिण्यासाठी वापरा, तुम्हालासुद्धा नक्कीच लाभ होईल. माझ्या घरामध्ये प्रत्येकाच्या गळ्यामध्ये हा रुद्राक्षाचा एक मणी आहे. माझ्या गळ्यातसुद्धा आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. हा रुद्राक्षाचा मणी गळ्यात धारण करताना काळा दोरा वापरू नका, लाल दोरा वापरावा किंवा पंचरंगी दोरा मिळतो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे बघा, हा आहे माझ्या गळ्यातील रुद्राक्ष आणि पांढरीची काठी पण असते माझ्या गळ्यामध्ये, ती पण मी तुम्हाला दाखवली. त्याची माहिती आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघू. आज रुद्राक्षाचीच माहिती बघू. अशा प्रकारे हा रुद्राक्ष प्रत्येकाने गळ्यात धारण करावा. रुद्राक्ष ओळखण्याची आणखी एक पद्धत आहे. 1 रुपयाचं नाणं घ्या, ही 2 नाणी घ्या, रुद्राक्ष ठेवा, रुद्राक्षावर दुसरं नाणं ठेवा, वरच्या बाजूने थोडंसं हलकंसं दाबून धरा. आता दोन्ही नाण्यामध्ये जो रुद्राक्ष आहे तो हळूहळू फिरेल, म्हणजे हळूहळू असा गोल फिरतो तो. तो सुद्धा प्रयोग मी करून बघितलेला आहे. हा प्रयोग ग्रंथामध्ये मी वाचला होता, त्या पद्धतीने मी तो केला. तुम्ही सुद्धा करू शकता, म्हणजे खऱ्या रुद्राक्षाची आपल्याला ओळख होईल. रुद्राक्ष अनेक मुखी असतात. एक मुखी रुद्राक्ष, 2 मुखी रुद्राक्ष, 3 मुखी रुद्राक्ष, 4 मुखी रुद्राक्ष, 5 मुखी रुद्राक्ष असे त्याचे 14 ते 21 रुद्राक्षाचे प्रकार आहेत. आपण पंचमुखीच रुद्राक्ष धारण करावा. पंचमुखी रुद्राक्ष हा सहज मिळतो. पंचमुखी रुद्राक्ष विधिवत धारण केल्यास भगवान श्री गणेश, भगवान महादेव आणि देवी पार्वती शिवाय भगवान श्री हरी विष्णू आणि सूर्यदेव या पंचब्रह्माची विशेष कृपादृष्टी प्राप्त होते असं म्हणतात. हे पंचमुखी रुद्राक्ष धारण करण्या अगोदर त्यावर अभिषेक करावा, त्यावर गंगाजल शिंपडावं, त्यानंतर त्यावर ओम ह्रीम नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. अशा प्रकारे पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्यावर लाभ होतात. आणि माझ्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या वरती उजव्या बाजूला 11 रुद्राक्षांची माळ लावलेली आहे. ह्या माळेमुळे आपल्या घराचे वाईट गोष्टीपासून संरक्षण होते. तुम्हीसुद्धा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती अशी 11 मण्यांची माळ लावू शकता आणि आपल्या घराचे वाईट गोष्टीपासून संरक्षण करू शकता. जी माळ आपण जपासाठी जिचा उपयोग करतो तीच माळ गळ्यामध्ये धारण करू नये. तसंच गळ्यात धारण केलेल्या माळेचा जपासाठी किंवा नामस्मरण करण्यासाठी वापर करू नये हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येक रुद्राक्षाचे लाभ हे वेगवेगळे असतात. जसं की एकमुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे आत्मविश्वास वाढतो. एकमुखी रुद्राक्ष उत्तम मानला जातो. या रुद्राक्षामुळे इंद्रियांवर नियंत्रण राहते. एकमुखी रुद्राक्ष धनप्राप्तीसाठी सुद्धा फायदेशीर मानला जातो. दोनमुखी रुद्राक्ष पती पत्नीतील नात्यातील दुरावा कमी करतो. पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा राहत नाही, ते प्रेमाने राहतात. या दोनमुखी रुद्राक्षाला शिवपार्वती रुद्राक्षसुद्धा म्हणतात. तीनमुखी रुद्राक्ष विद्याप्राप्तीसाठी महत्त्वाचा आहे, ज्यामुळे जी मुलं अभ्यासात मागे राहतात त्यांच्या गळ्यात तीनमुखी रुद्राक्ष लाल दोऱ्यामध्ये किंवा पंचरंगी धाग्यामध्ये तो बांधावा. त्यानंतर मुलांच्या गळ्यामध्ये धारण करण्यासाठी तो द्यावा. या रुद्राक्षामुळे केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी नक्कीच मदत होईल. चारमुखी रुद्राक्ष स्वतः ब्रह्मरूप आहे. या चारमुखी रुद्राक्षाला गुरुरुद्राक्ष असं सुद्धा म्हणतात. हा चारमुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे अनेक समस्यातून मुक्ती मिळते असं म्हणतात. पंचमुखी रुद्राक्ष हा सहज मिळतो. सर्वसाधारण तुम्ही आम्ही सर्वच जण धारण करतो तो पंचमुखी रुद्राक्ष असतो. पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्यास भगवान श्री गणेश, भगवान महादेव आणि देवी पार्वती शिवाय भगवान श्री हरी विष्णू आणि सूर्यदेव या पंचब्रह्माची विशेष कृपादृष्टी प्राप्त होते असे म्हणतात. पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्यावर भरपूर लाभ होतात. सहामुखी रुद्राक्ष हा भगवान कार्तिकेयांचं रूप मानलं जातो. हा सहामुखी रुद्राक्ष अद्भुत शक्ती प्रदान करणारा आहे. हा सहामुखी रुद्राक्ष अद्भुत शक्ती आणि ज्ञान प्रदान करतो असं मानलं जातं.
सातमुखी रुद्राक्ष हा स्वयंसिद्ध आणि महालक्ष्मीचं रूप मानलं जातं. सातमुखी रुद्राक्ष हा शुक्रग्रहाशी संबंधित आहे. हा रुद्राक्ष धारण केल्यामुळे भगवान कुबेराचे आशीर्वाद प्राप्त होतात असं म्हणतात. आठमुखी रुद्राक्षाला अष्टभैरवाचं स्वरूप मानण्यात आलं आहे, ज्यामुळे अकाली मृत्यूपासून संरक्षण मिळतं आणि हा रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीला शिवलोकात स्थान मिळते. नवमुखी रुद्राक्ष, 11मुखी रुद्राक्ष ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांनी धारण केल्यास त्यांना लाभ होतो. रुद्राक्ष हा दिसायला खडबडीत असतो. वेगवेगळ्या रुद्राक्षांचे वेगवेगळे लाभ मी तुम्हाला सांगितले. रुद्राक्षाबद्दल खूप गैरसमज आहे, तर हे गैरसमज दूर करून हे रुद्राक्ष धारण केले पाहिजे. रुद्राक्ष गळ्यात धारण केल्याने डोकं शांत राहतं. पाचमुखी रुद्राक्ष आपल्याकडे सहज मिळतो आणि हा रुद्राक्ष स्वस्तसुद्धा असतो, म्हणजे सर्वसामान्य माणूससुद्धा हा खरेदी करू शकतो. याच्या तुलनेत इतर रुद्राक्ष सहज मिळत नाही आणि ते महागसुद्धा असतात. त्यामुळे मी तर सांगेन की पाचमुखी रुद्राक्ष आणा आणि तोच गळ्यामध्ये धारण करा. मी सुद्धा पाचमुखीच रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण केलेला आहे आणि माझ्या घरामध्ये सुद्धा सर्वांना पाचमुखीच रुद्राक्ष धारण करण्यासाठी दिलेला आहे. घराच्या मुख्य दरवाजाला सुद्धा जी 11 रुद्राक्षांची माळ आहे तो रुद्राक्षसुद्धा पाचमुखीच आहे, म्हणजे पंचमुखीच आहे. चला तर मग आज ह्या व्हिडिओमध्ये रुद्राक्षाबद्दल जी मी माहिती तुम्हाला सांगितली ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.